भूमपरंडा वाशी तालुक्याचे भाग्यविधाते लोकनायक आदरणीय माजी आमदार राहुल भैया मोटे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नशीर शहा बर्फीवाले, डॉक्टर नवनाथ वाघमोडे, गणी हावरे, विक्रम जाधव, खय्यूम तुटके, नंदू शिंदे, श्रीहरी नायकवाडे, भाऊसाहेब ओव्हाळ, रंगनाथ ओव्हाळ, नागनाथ थोरात, नवजीवन चौधरी, मच्छिंद्र दुबळे, दत्ता सरवदे, युवराज सोनवणे, राजेंद्र चव्हाण, अजय बनसोडे, संकेत कांबळे, विश्वास माने, रमेश गायकवाड, कुंडलिक शिंदे, कृष्णा चौधरी, हिरा गायकवाड, धर्मराज कांबळे, हरी साळवे, अशोक जाधव, बाळू चौधरी, बबन काळे, लक्ष्मण गायकवाड, मनोज पिंपरकर, तानाजी ठवरे, सौ रत्नमाला बनसोडे, सौ प्रशाला धेंडे, सौ लक्ष्मी सरवदे, सौ रत्नमाला निकाळजे, प्रतीक बनसोडे, रुपेश बनसोडे, राहुल बनसोडे, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, सामाजिक न्याय विभाग, धाराशिव. श्री घनश्याम शिंदे, जिल्हा सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, सामाजिक न्याय विभाग, धाराशिव.